राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वाशीम जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला, म्हणजे दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस, बाजार समिती वाशिम या ठिकाणी आज आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग, आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.